आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नगरसेवक व आपले सातपूर शिवजन्मोत्सवाचे सर्व सभासद यांचं प्रथम मी सातपूर शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीसच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण काल निरोप मिळाला, आज पटकन आज मिटिंगला आपण हजर झाला. आपण हे आपलं गेल्या आठ वर्षापासून आपण शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये सातपूर विभागामध्ये साजरा करतो. ते साजरा करत असताना नेहमीच आपले नगरसेवक असतील किंवा सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे पदाधिकारी असतील, हे नेहमीच आपल्याला सर्व मिळून सपोर्ट करतात. त्यामुळे हा सर्व सातपूर शिवजन्मोत्सव एवढा मोठा उत्साह साजरा होतो. आपण नाशिकमध्ये बाकी विभाग जर बघितले प्रत्येक ठिकाणी दोन शिवजन्मोत्सव झाले, तीन झाले, परंतु गेल्या आता नऊ वर्ष चालू, आपण नवव्या वर्षापर्यंतही सातपूर विभागामध्ये एकच शिवजन्मोत्सव उत्सव साजरा होतो. त्या सर्व उत्सवाच्या साक्षीदार आपण आहात व त्या सर्वांचं योगदान आपण मोठ्या प्रमाणात योगदान देतो, म्हणून हा सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी गेल्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण सातपूरला सातपूर गावात पोवाड्याचा कार्यक्रम असेल, सातपूर शाळेचा का सांस्कृतिक कार्यक्रम असेल व एकोणीस तारखेला जामतानाच्या ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम दरवर्षी आपण साजरा करतो. व मागील वर्षीचा हिशोब देखील आपण एक महिना झाल्यानंतर शिवजन्मोत्सवाच्या महिन्यानंतर आपण तो सर्व सर्व जो जमा खर्चाचा जो अहवाल आहे तो अहवाल आपण सादर केला व सर्व सर्व त्याच्या प्रती या सर्व सभासदांना आपण मोठ्या प्रमाणात दिल्या. आणि यावर्षी आपण मोठ्या उत्साहात आपण साजरा करू व जर काही कोणाच्या कल्पना असतील किंवा कोणाच्या काही संकल्पना असतील त्या सर्वांनी आपण या उद्देशाने आपण मांडावा. त्या निमित्ताने आपण ज्या ज्या काही नवीन नवीन संकल्पना असतील आपण त्या नक्कीच राबवू. परंतु जे काय आपण नवीन निर्वाचित अध्यक्ष नेमतो, कार्याध्यक्ष नेमतो किंवा खजिनदार असेल, सचिव असेल किंवा उपाध्यक्ष असेल, आपण नेहमी दररोज आपण नेमणूक करत असतो. परंतु यावर्षी आपण अध्यक्ष पद असेल किंवा कार्याध्यक्ष असेल त्याचप्रमाणे आपण सचिव पदासाठी, उपाध्यक्ष पदासाठी, अजून बाकी पदासाठी सर्व लोकांच्या.
आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना सुद्धा अभिनंदन आणि पुढच्या वाटचाली शुभेच्छा देते. आज या ठिकाणी जो पण अध्यक्ष कार्याध्यक्ष होईल त्याला सुद्धा मी शुभेच्छा देते. मागच्या आपण कार्यकाळात बघितलं असेल, बरेच चांगल्या प्रकारचं नियोजन हे अध्यक्ष, कार्याध्यक्ष व संपूर्ण समितीच्या वतीने, कोर कमिटीच्या वतीने आयोजन हे करण्यात आलेलं होतं. तरी त्यामध्ये काही त्रुटी असतील किंवा काही चांगलं काम त्या ठिकाणी उभारलं असेल तरी आपण त्या ठिकाणी येऊन सांगावं आणि यामध्ये बरेचसे काही चेंजेस सुद्धा यापुढे करण्यात येतील. या, या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
ग्राउंडवर आपण सुरुवात केली होती. त्याच्यानंतर जेव्हा अशोकनगरला शिवजयंती करण्याचं ठरवलं त्या ठिकाणी अनेक झाडं झुडपं होती. हिरामभाऊ सारखे माणसं असतील, अनेक माणसं आहेत तर ते पहिल्या वर्षापासून ते ग्राउंड साफ करण्यासाठी मेहनत घेत आलेले अनेक लोक इथं अनेक चेहरे आहेत. खरं तर आज आपल्या सातपूर परिसरात म्हणण्यापेक्षा नाशिक जिल्ह्यातली सर्वात मोठी शिवजन्मोत्सव समिती जी असेल ती सातपूर शिवजन्मोत्सव समिती.
आणि या समितीला नावारूपाला आणण्यासाठी अनेक बंधू भगिनी असतील यांनी मला वाटतं दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत काही लोकांनी नानाजी घरून डबा आणायचे. जेव्हा पहिल्या वर्षी ते ग्राउंड साफ करत होते तिथं डबा बसून खायचे आणि तीन तीन वाजेपर्यंत रात्रीचं काम करून या शिवजन्मोत्सवासाठी मेहनत घेतलेली आहे. माझी एक सर्वांना विनंती, आज एखाद्या झाडाला फळं लागल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मला याच्यातलं एखादं फळ मिळावं. म्हणजे मी थोडंसं कटू बोलतोय परंतु हे सत्य आहे, कोणीतरी ते बोलणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे ते बोललं पाहिजे. आज शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून अनेक आमच्यासारखे तरुण नगरसेवक पदापर्यंत पोहोचले, त्याच्यामुळं येणाऱ्या काळात अनेक चेहरे महापालिकेत भविष्यात या माध्यमातून तुम्हाला आम्हाला दिसणार आहेत. परंतु एक महाराजांप्रती निष्ठा म्हणून आपण हे सेवा कार्य म्हणून सर्वांनी मला वाटतं जेव्हा अध्यक्ष कोण होईल, कार्याध्यक्ष कोण होईल याच्यापेक्षा आपली काहीतरी जबाबदारी, आपण या सातपूर शहराचे नागरिक, या नागरिक असल्या कारणाने आपण त्या जबाबदारीतून पळवाट शोधण्यापेक्षा कोणाला अध्यक्ष केलं कोणाला कार्याध्यक्ष केलं याच्यापेक्षा जोही अध्यक्ष होईल, ज्याप्रमाणे आम्ही सर्व आतापर्यंत वागत आलोय, अध्यक्ष कोण झाला याच्यापेक्षा तो आपला अध्यक्ष आहे आणि आपलं कर्तव्य त्याच्या सोबत राहणं, रात्रंदिवस जे काम आपल्या हाताला पडेल ते करण्याची तयारी आपण सर्वांनी ठेवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि होणाऱ्या कार्यकारिणीस मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या नियोजनाच्या बैठकीप्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, सन्माननीय नगरसेवक, आज या ठिकाणी अण्णांनी सांगितलं का निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढले आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती म्हणली तर सर्वजण एका फोनवरती एकत्र आले. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. या वर्षीच्या शिवजन्मोत्सव समितीच्या निमित्ताने आपण सर्वजण सर्वांना आपले नियम माहित आहेत. आता आपल्या समितीची ताकद पण आपल्याला समजली असेल की समितीच्या सभासदांपैकी आपले किती नगरसेवक झाले ही आपल्या एकीची ताकद आहे. आणि समितीच्या माध्यमातून आपण सर्वांनी शेवटचे जे पंधरा दिवस कार्यकारिणी डिक्लेअर झाल्यानंतर एक दोन तीन चार जेवढे अध्यक्ष इच्छुक असतात कुठेतरी क्रायटेरिया लावून सर्वांना एकत्र घेऊन निर्णय घेतला जातो. कोणी नाराज होतं, कोणाला पुढच्या वर्षी संधी मिळते. आपण सर्वांनी समितीला समजून घेऊन यात आपलं योगदान द्यावं. फक्त या ठिकाणी निवड समिती असते त्यावेळेस येऊन या भागात अध्यक्ष करा, या भागात पद द्या, आम्हाला अध्यक्ष करा, कार्याध्यक्ष करा, हे न करता शिवजन्मोत्सव समितीत आपण सर्वस्व म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. काम करणारी कमिटी फक्त नावाला असते, पण आपण सर्वजण एकत्र त्यांच्या पाठीमागे उभं राहतो आणि गेल्या आठ वर्षापासून सतत सर्वजण एकदम पारदर्शक काम करत असल्यामुळेच या ठिकाणी एवढे लोक एकत्र येत आहेत. तर अनेक उत्सव सुरू झाले, अनेक उत्सव संपले देखील, पण आपल्या सर्वांची एकी असल्यामुळे आणि समितीमध्ये एक पारदर्शकता असल्यामुळे हा उत्सव आपला टिकला आणि यापुढे अनेक वर्ष टिकेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. मी आपल्या सर्वांच्या वतीने व आपण सर्वांनी जे माझ्यासारख्याला आशीर्वाद देऊन या पंचवार्षिक निवडणुकीत निवडून दिलं त्याबद्दल देखील सर्वांचे आभार. आणि यानंतर आम्ही जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत, आम्हाला गट नोंदणीसाठी अकरा वाजेला बोलवलेलं आहे, म्हणून मी सगळ्यांच्या वतीने समितीला खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला जी जबाबदारी द्याल तन मन धनाने आम्ही पार पाडू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.